आज चार फेब्रुवारी डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ वेगवेगळे उपक्रम राबवत असते. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांकरता असणारा संस्कार निमित्त काही व्याख्यान आयोजित करत असतात. आणि गेल्या एक सात दिवसापासून सप्ताह सप्ताहामध्ये आम्ही विविध या ठिकाणी व्याख्याते बोलवून समाज उपयोगी महिला मेळावा असेल किंवा अनेक समाज उपयोगी कार्यक्रम ही संस्था त्या ठिकाणी राबवत असते. आणि हे राबवत असताना विद्यार्थ्यांच्या कलागुणांनाही वाव मिळावा आणि कर्मवीर डॉक्टर मामासाहेबांचा विचार आणि वसा हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता, कारण मामांनी हे बहुजनांच्या बहुजनांच्या बहुजन सुखाय बहुजन हिताय एकमेका सहाय्य करू अवघधरी सुपंथ याच उक्तीप्रमाणे मामांनी जे कार्य केलेलं आहे हे कार्य पुढे नेण्याचं काम सर्व आमचे शिक्षक वृंद त्याचबरोबर ही संस्था देखील करत आहे. आणि म्हणून हा विचार आणि वारसा घेऊन चालणारी ही संस्था आज एका वेगळ्या पद्धतीने, म्हणजेच काय तर ए आय सारख्या वेगवेगळ्या टेक्निकल असेल किंवा शैक्षणिक बाबतीमध्ये प्रगती असेल, आज संस्था आज आम्ही स्पर्धेच्या युगामध्ये आज आमची संस्था तेवढ्याच पद्धतीने काम करते आहे. आणि म्हणून आम्हाला तितकाच अभिमान आहे की आम्ही ज्या संस्थेमध्ये काम करतो आहे, ज्या संस्थापक आहे तो संस्थापक आमचा निस्वार्थी आहे, त्यागी माणूस आहे. आणि अशा त्यागी माणसाच्या संस्थेमध्ये काम करत असताना तितकाच आनंद होतो. आणि म्हणून जी बहुजनांची लेकरं शिकली, बहुजनांचा उद्धार झाला, केवळ हे सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमावर्ती भागामध्ये मामांचं फार मोठं एक नाव आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, जर मामांनीच या बहुजनांना खऱ्या अर्थाने विकासाची गंगा पोहोचवली असेल तर त्या काळामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्याच्या अगोदरही मामांनी जे काम केलं आहे ते काम खरंच कौतुकास्पद आहे. आणि म्हणून आजची पिढी आम्ही सगळेजण आज हा जो मोठा वटवृक्ष झालेला आहे त्या वटवृक्षाचे आज आम्ही फळं चाखतो आहोत, केवळ केवळ फक्त आणि केवळ कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळेमुळेच. आणि म्हणून आमची एकशे बावीसवी जयंती आम्ही मोठ्या ताटामाटाने, आनंदाने आणि उत्साहाने त्या ठिकाणी साजरी करतोय. कारण आज आमचा खऱ्या अर्थाने जर कोणी श्रद्धेय कोणी असेल तर ते आदरणीय मामासाहेब आहेत. आणि अशा मामासाहेबांच्या एकशे बावीसव्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो, थांबतो. जय कर्मवीर, जय हिंद, जय महाराष्ट्र.